वेळ रात्री अडीच वाजताची, तारीख सोळा जानेवारी. अभिनेता सैफ अली खानच्या वांद्रा इथल्या निवासस्थानी एक अज्ञात घुसला. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा अज्ञात घरात घुसल्यानंतर सैफच्या मोलकरणीसोबत वाद घालू लागला. परिस्थिती हाताळण्यासाठी सैफ पुढे आला आणि त्यानं त्या अज्ञाताला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि त्यानं मागचा पुढचा कसलाच विचार न करता सैफ अली खानवर चाकूने अमानुष वार करायला सुरुवात केली. या हल्ल्यानंतर गंभीर जखमी झालेल्या सैफला लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. लीलावती हॉस्पिटलचे डॉक्टर उत्तमनी यांनी सांगितल्याप्रमाणे सैफला सहा ठिकाणी जखमा झालेल्या आहेत. त्यापैकी दोन जखमा खोलवर आहेत, एक जखम मणक्याजवळ आहे, त्याच्यावर सध्या शस्त्रक्रिया सुरू आहे. जखम किती खोल आहे हे शस्त्रक्रियेनंतर कळेल. सैफच्या मानेवरही जखम असल्याचं डॉक्टर उत्तमनी यांनी सांगितलं. दुखापत किती खोलवर आहे हे आता पाहिलं जात आहे. सकाळी साडेपाच वाजता शस्त्रक्रिया सुरू झाल्याचं डॉक्टर उत्तमनी यांनी सांगितलं. हल्ल्याची माहिती मिळताच वेगवेगळ्या क्षेत्रातून आता प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सैफ अली खान यांच्यावरील हल्ला ही चिंताजनक घटना आहे, या प्रकरणी पोलिसांकडून अधिकृत निवेदन येऊ द्या अशी प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनीही एक्सवर प्रतिक्रिया देताना या हल्ल्यानं मला अत्यंत धक्का बसला. मुंबईत काय चाललंय? सुरक्षित क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वांद्रामध्ये हे घडतं ही सर्वात चिंतेची बाब आहे. मग सामान्य माणसाला कोणत्या सुरक्षेची अपेक्षा आहे असं म्हटलं आहे. या प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून आता तपासाचे चक्र वेगानं फिरू लागलेले आहेत. पोलीस आता सैफच्या घरी डॉग स्क्वॉडसह पोहोचले असून तपास आणि चौकशी सुरूच आहे. दरम्यान सलमान खानच्या सुरक्षेविषयी चर्चा सुरू असतानाच आता सैफवर झालेल्या हल्ल्यानं Bollywood मध्येही चिंता निर्माण झालेली आहे. राजधानी मुंबईत गेल्या काही दिवसांपासून हिंसक कारवायांना उधाण आल्याचं दिसतं. Bollywood च्या अनेक स्टारशी संबंधित असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर हा प्रश्न अधिकच गंभीर असल्याची चर्चा होती. अभिनेता सैफ अली खानवरचा हा हल्ला नेमका कोणत्या कारणास्तव झाला याची उत्तरे पोलीस तपासात मिळतीलच. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार अभिनेता सैफ अली खानच्या टीमने त्याच्या प्रकृतीबाबत अधिकृत निवेदन जारी केले आहे. टीमचा सदस्य म्हणाला, सैफ अली खान शस्त्रक्रियेतून बाहेर आला असून तो आता सध्या धोक्याबाहेर आहे. सध्या त्याची प्रकृती सुधारत असून डॉक्टर त्याच्या प्रगतीवर लक्ष ठेवून आहेत. कुटुंबातील सर्व सदस्य सुखरूप असून पोलीस या घटनेचा तपास करीत आहेत.